राम राम मंडळी, तर आज एका अशा vlogमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आपल्या चंदगड तालुक्यात, चंदगड भागात आणि ग्रामीण भागात वाडवडिलांपासून चालू असलेली एका परंपरा तुम्हाला मी दाखवणार आहे माझ्या ह्या vlogमध्ये. तर सर्वात आधी vlogला लाईक करून घ्या आणि आमच्या चॅनलवर जे कोण नवीन आहेत त्यांनी सबस्क्राईब करून घ्या, कारण की असे vlog आमच्या चॅनलवर तुम्हाला रोज पाहायला भेटतील आणि काहीतरी युनिक आणि नवीन असतं आमच्या चॅनलवर, कारण की जे जगानं केलं नसतं ते आम्ही करायचा प्रयत्न करत असतो आमच्या चॅनलवर, त्यामुळं सबस्क्राईब करून घ्या. तर माझ्या हातात हे तुम्ही बघू शकता, काल गणपतीला दाखवलेला नैवेद्य. मग हे गणपतीला दाखवलेलं नैवेद्य मी इकडे रानात कुणीकडे घेऊन चाललो असेल हे तुम्हाला प्रश्न सगळ्यात मोठं पडला असणार. तर मित्रांनो तेच सांगणार आहे मी तुम्हाला. तर हे गणपतीला दाखवायचं नैवेद्य आम्ही शेतामध्ये जे कुठलंही पीक केलेलं असतोय, जिथं जिथं शेत आहेत आपले, ज्या ज्या शेतात जे कुठलंही पीक असू दे, नाचणा, भात, ऊस, शेंगा म्हणजे भुईमुग, कुठलंही पीक असू दे, त्या पिकामध्ये प्रत्येक ठिकाणी जाऊन जा ह्या नैवेद्याचं थोडंसं छिडकाव त्या शेतामध्ये करावं लागतं. मग हे नैवेद्य गणपतीसमोरचं शेतामध्ये का देतोय आम्ही, तर आम्हाला सांगण्यात आलेली गोष्ट आहे म्हणजे ते हे नैवेद्य उंदरासाठी शेतामध्ये जाऊन उंदीर मामाला द्यावं लागतं. मग त्यासाठी आपण आता चाललेलो आहे शेताकडं. हे नैवेद्य संपूर्ण तुम्ही इथं पाहून घ्या. तर बघा, पोळ्या, खडबा, भात, सांडगं, भाजी आणि पाणी. मी ग्लासमध्ये पाणी घेऊन आलो आहे. ते पाणी कशासाठी, तर नैवेद्य सगळं नुसतं शेतात टाकायचं नसतं, तर आम्ही पण शेताच्या बांधावर बसून ते नैवेद्य खायचं असतं. मग नैवेद्य खाल्ल्यानंतर उचकी बिचकी लागलं तर काय करणार, म्हणून मी ग्लासमध्ये पाणी घेऊन आलो आहे. तर मित्रांनो मी जास्त ठिकाणी जाणार नाही, आज नैवेद्य एकाच ठिकाणी दाखवणार आहे उंदीर मामासनी. आणि घरात पण लई पेडा लागल्यात उंदीर मामा, आणि इथं आता नैवेद्य ठेवून उंदीर मामासनी सांगणार आहे पाया पडून. तर घरात लई त्रास करू नका, चादर बिदर कापा लागल्यात, चावून खाया लागल्यात, तर तसलं काय करू नका म्हणून सांगण्यासाठी इथं आलो आहे. तर मित्रांनो हे बघा, हे तुम्हाला छान वाटलं असेल तर सबस्क्राईब करून घ्या. आणि आता आमचं शेत दाखवतो, इथं भात वगैरे आहे, ऊस आहे आणि त्यात छत्री आणलो नाही, वरनं पाऊस यायला सुरुवात झालेला आहे बघा.
हे बघा, इथं नारळाची झाडं लावलोय दोन. हे बघा, तिथे एक नारळाचं झाड आहे आणि इथं एक आहे. तर ह्याला बकरी खाल्ल्यात आणि हे गवत आपलंच आहे. आणि तिथे एक काजूचं झाड सात लावलेलं, त्या सातमध्ये तिथं एकच वाचलं आहे आणि ते तीन वर्ष झालं बघा त्या काजूच्या झाडाला ते. तर इथं थोडंसं नैवेद्य दाखवणार. आणि खाली इकडं हे ऊस आणि भात दिसते बघा, हे आपलंच आहे. तर इथनंच ह्या भातामध्ये थोडंसं नैवेद्य देणार आहे मी उंदीर मामासनी. तर चला कसं देतोय बघा. हे बघा, सगळ्या थोडं थोडं घ्यायचं. आणि आता हे सगळं नैवेद्य घेतलोय मी. तर ह्याला काय करायचं, हे बघा, उंदीर मामा पिडू नकोस रे, उंदीर मामा पिडू नकोस रे म्हणून टाकायचं, बस झालं. तर मित्रांनो, आता इकडे भातात वगैरे टाकणार आहे. हा vlog तुम्हाला कसा वाटला प्लीज कमेंटमध्ये सांगा. आणि अजून आपल्या चॅनलवर एक लाख सबस्क्रायबर होण्यासाठी फक्त सहा हजार फॉलोअर्सचं सबस्क्रायबर्स कमी आहेत, त्यामुळं लवकरात लवकर सहा हजार लोकांनी फॉलो करा आणि एक लाख कंप्लीट करा, कारण की आपल्याला यूट्यूबकडनं सिल्वर प्ले बटन घ्यायचं आहे. तर तो खुशी आणि तो आनंद माझ्या चेहऱ्यावर तुम्हाला लवकरात लवकर बघायची असेल तर लवकरात लवकर एक लाख सबस्क्रायबर कंप्लीट करा. भेटूया पुन्हा अशाच एखाद्या नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत राम राम.